नमस्कार, मी सौभाग्यवती प्रमोदिनी अनिल देशमुख, वय वर्ष 74, मालाड, मुंबई राहते. सध्या अमेरिकेत शिकागोला आहे. सादर करत आहे श्लोक क्रमांक 114. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेंदी सभ्यंतरी गर्वसाचे, क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारी तुला तूची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. 17व्या शतकात एक सक्षम आणि समर्थ मन असलेला माणूस घडवण्यासाठी रामदास स्वामींनी मनाचे श्लोक लिहिले. अनुराधाताईंनी आजच्या संदर्भात त्याचा अर्थ लावून तेच कार्य पुढे चालू ठेवलं आहे असं मला वाटतं. पहिल्या ओळीत त्यांनी पालकत्वाचा मंत्र दिला आहे. त्या म्हणतात, पालक मुलांना मोबाईल वापरू नका म्हणून ओरडतात, पण स्वतः वापरतात, ते चूक आहे. त्यांनी ते बोलतील तसं वागलं पाहिजे. मुलांशी मित्रत्वाचं नातं जोडलं पाहिजे, तरच मुलांमधील बदल हा कायमस्वरूपी आणि आतून असेल. दुसऱ्या ओळीत त्यांनी नेतृत्वाचे गुण स्पष्ट केले आहेत. त्या म्हणतात, ज्ञानाला आणि अधिकाराला जर गर्वाचा दर्प आला तर ते सर्व फुकट आहे. तिसऱ्या ओळीतील क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे ह्या उक्तीला त्यांचा उपक्रमच एक स्पष्टीकरण आहे, एक अर्थ आहे. आज भारतीय संस्कृतीचं काय होणार, मोबाईलचं अतिक्रमण होत आहे असा ओरडा सुरू असताना त्याच मोबाईलच्या साहाय्याने त्यांनी संस्कृती साता समुद्रापार आपल्या देशातही आतील खेड्यात सर्वांपर्यंत, दिव्यांग व्यक्तींपर्यंतसुद्धा पोहोचवली आहे. विचार, उच्चार आणि आचार एक असेल तर काय होऊ शकतं, त्याचा हा उपक्रम एक उदाहरण आहे. आजचा विद्यार्थी उद्याचा नागरिक आहे ही जाणीव ठेवून त्यांनी त्यातील समाजभानसुद्धा जागरूक करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते करण्यासाठी त्यांनी एक हृदयद्रावक कथा त्यात अंतर्भूत केली आहे. शेवटच्या ओळीत त्यांनी विचारांचं महत्त्व पटवलं आहे. हे सर्व पाहून मला दासबोधातील रामदास स्वामींचं वचन आठवलं, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. माझ्यात झालेला बदल म्हणजे शिकागोला फिरायला येऊनही उपक्रमात सहभागी व्हावं असं मला वाटलं, कारण ते इतके दर्जेदार आणि संस्कृती प्रेरक आहेत. त्यांचं स्पष्टीकरण पाहून मी माझ्याच शब्दात त्याचे अर्थही लिहिले आहेत आणि माझ्या संग्रही आता ते श्लोक आहेत. एकदा असं वाटलं होतं कसं होईल, पण त्यांच्याच इतना तो हम कर ही सकते है या शब्दांनी बळ दिलं. अनुराधाताईंना पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.